आपल्या सांस्कृतिक आणि आहाराच्या ताटाचा अविभाज्य भाग असलेल्या भाताबद्दल समाजात एक मोठा गैरसमज पसरलाय. भात खाल्ला की वजन वाढतं. आपल्या संस्कृतीत शतकानुशतके रुजलेला हा भात तुमचा शत्रू नाहीये, तर तो तुमच्या आरोग्याचा आणि आनंदाचाच एक भाग आहे. हा गैरसमज दूर करून भात खाण्याची खरी पद्धत आणि रहस्य आपण समजून घेऊया. नमस्कार, मी इंदिरा, न्यूज अनकटच्या धन्वंतरी या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. भात हा केवळ कार्बोहायड्रेट्स नसून तो शुद्ध ऊर्जेचा उत्तम स्रोत आहे. दिवसभर काम करण्यासाठी, मेंदूला कार्यक्षम ठेवण्यासाठी आणि शरीराला ताकद देण्यासाठी भाताची अत्यंत गरज आहे. वजन वाढणं हे भातावर अवलंबून नसून तुमच्या एकूण जीवनशैलीवर अवलंबून आहे. तुम्ही किती शारीरिक हालचाल करता आणि एकूण किती कॅलरीज घेता हे महत्त्वाचं आहे. आपलं पारंपरिक जेवण किती वैज्ञानिक आहे. भात आणि डाळ म्हणजेच वरण यांचं कॉम्बिनेशन म्हणजे एक उत्तम पोषण मूल्य तयार होतं, ज्याने कमी असलेलं अमिनो ॲसिड पूर्ण होतं. भात आणि डाळ या दोघांमध्ये स्वतंत्रपणे काही आवश्यक अमिनो ॲसिड कमी असतात, पण जेव्हा ते एकत्र खाल्ले जातात तेव्हा शरीराला आवश्यक असणारे संपूर्ण अमिनो ॲसिड प्रोफाईल तयार होतं, जे स्नायूंच्या वाढीसाठी अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे नुसता भात नव्हे तर वरण भात किंवा दही भात हे परफेक्ट मील आहे. भात खाण्याच्या आणि शिजवण्याच्या देखील योग्य पद्धती आहेत. भात खाताना त्याचं प्रमाण आणि वेळही महत्त्वाची आहे. प्रमाण: भात हा ताटातील मुख्य पदार्थ न ठेवता तो केवळ एक भाग असावा. आपल्या हाताच्या तळव्या एवढा भात पुरेसा आहे. कोणताही पदार्थ हा अति प्रमाणात खाल्ला तर वजन हे वाढू शकतं. नुसता भात खाल्ल्यास रक्तातील शर्करेची पातळी लगेच वाढू शकते. म्हणून तो नेहमी प्रोटीन म्हणजेच डाळ, पनीर, चिकन, अंडी आणि फायबर सोबत खावा, जसं की भाज्या, सॅलेड, पालेभाज्या. यामुळे पचनक्रिया मंदावते आणि रक्तातील शर्करेची पातळी नियंत्रणात राहते. आता भात शिजवण्याच्या पद्धती. पारंपरिक पद्धत: भात शिजवताना त्यातील अतिरिक्त स्टार्च पाण्यात उतरतो आणि ते पाणी काढून टाकल्याने भातातील स्टार्चचं प्रमाण कमी होतं. यामुळे वजन वाढण्याची शक्यताही कमी होते. ब्राऊन किंवा रेड राईसचे फायदे. पांढऱ्या भाताऐवजी ब्राऊन राईस किंवा रेड राईस निवडल्यास त्यात फायबर जास्त असतो, त्यामुळे पोट जास्त वेळ भरलेलं राहतं आणि वारंवार भूक लागत नाही. त्यामुळे वजन नियंत्रणात राहण्यास मदत होते. भात हा ऊर्जेचा स्रोत असल्याने तुम्ही तो दिवसा खाल्ल्यास ती ऊर्जा दिवसभर कामात वापरली जाते. आता रात्रीचं भात खाणं का टाळावं? तर रात्रीच्या वेळी आपली शारीरिक हालचाल ही कमी होते. रात्री भात खाल्ल्यास अतिरिक्त कॅलरीज खर्च न होता शरीरात साठवल्या जाऊ शकतात, त्यामुळे वजन वाढू शकतं. म्हणून रात्रीच्या जेवणात भाताचं प्रमाण कमी ठेवावं किंवा त्याऐवजी अधिक फायबरयुक्त पदार्थ खावेत.
भारताच्या विविध भागांमध्ये, उदाहरणार्थ दक्षिण भारत, कोकण, पूर्व भारत, भात हे मुख्य अन्न आहे. तिथे लोक रोज भात खातात, शतकानुशतके तो खाल्ला जातोय. तरीही लठ्ठपणा ही समस्या अलीकडच्या काळात वाढली आहे. यावरून सिद्ध होतं की भात हे लठ्ठपणाचं कारण नाहीये, कारण आहे आधुनिक जीवनशैली, आळस, फास्ट फूड आणि व्यायाम नसणं. भात आपल्या आहाराचा आणि संस्कृतीचा एक महत्त्वाचा भाग आहे. वजन नियंत्रणाचं खरं रहस्य एकच आहे, मनापासून खा, योग्य प्रमाणात खा आणि रोज व्यायाम करा. भात खाल्ल्याने नाही तर अति खाल्ल्याने आणि निष्क्रिय राहिल्याने वजन वाढतं. तुर्तास या व्हिडिओ तिथेच थांबूयात. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut Explained.